तर हाय, झालं का सगळ्यांचं जेवण? काय चाललंय सगळ्यांचं? बरेच का सगळे? तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी जेवण फिवण केलं आणि ब्लॉग बनवायला बसले. तर झाले का सगळ्यांचं जेवण? मी तर आत्ताच जेवण केलंय, काम सगळं झालं, जेवण झालं आमचं. आज उशिरा उठलेले जरा, त्यामुळं पटपट पटपट कामं झाले. ज्या दिवशी मी लवकर उठन त्या दिवशी कामं माझे रेंगत बसतात, कारण की असं वाटतं भरपूर टाईम आहे, भरपूर टाईम आहे, भरपूर टाईम आहे, हे विचार करत करत ना कामाला उशीर होतो मला. आणि आज मी उशिरा उठले तर माझे सगळे कामं लवकर झालेत, कारण की मग मनात भीती राहते ना, बाई आज लय उशीर झालाय उठायला, चला पटकन स्वयंपाक करा, लय उशीर झालाय उठायला, धुणं भांडी करा, असं होतं. मग मला रात्री उशिरा झोपल्यामुळे उशिरा जाग आली आणि आम्ही सगळेच उशिरा झोपलो, कारण की रात्री झोपच आली नाही कोणाला भिवून, म्हणजे लय उशीर सगळेच भेट होते. ते सौम्याचे पप्पा तर काय भेट नव्हते, पण मी, श्राव्या, सौम्या आम्ही तिघी लय उशीर म्हणजे रात्री 1:30 वाजता झोपलो होतो आम्ही तिघी पण. आम्हाला झोपच लागत नव्हती, इतकी भेलेलो आम्ही तिघी. आणि का भेलेलो ते बी मी तुम्हाला सांगते. तर तिघी पण भरपूर भेलो, आम्हाला असं झोपच लागत नव्हती. आम्ही हातरुणात झोपलेलो तरी एकीमेकीकडे बघायचो, घरात बघायचो, इकडे बघायचो, तिकडे बघायचो, इकडं तिकडं बघण्यातच आम्हाला 1:30 वाजले. आणि 1:30च्या नंतर मनाने झोप लागली तेव्हा आम्हाला झोप लागली, नाही तर असे डोळे बंद करून तर आम्हाला झोपच लागत नव्हती की आता झोपायचंय आणि आता आपल्याला टाईम झाला, हा 10 वाजले, चला झोपा आता. मग आपण डोळे बंद करतो, मनाने झोप लागते. आम्हाला तर तशी झोपच लागली नाही, आम्ही डोळे बंद करून झोपलोच नाही रात्री कधी. मनाने केव्हा झोप लागली आमच्या आम्हालाच कळालं. आणि तिघी पण माहिली की आम्ही रात्री 1:30 वाजेपर्यंत जागच होतो. आणि का जाग होतो ते बी तुम्हाला मी सांगते, कारण की आपण घेतलाय नवीनच खुराडा. तर तुम्ही म्हणता खुराड्याचंच का तुम्ही सारखे सारखे सांगताय, तर त्या खुराड्यापासून भरपूर कुटानेच व्हायला लागले तेवढे, तर काय करणार. काल मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं, खुराडा घेतला नवीनच आत्याने, कोंबड्याच्या खालचं पोत बदलायला गेल्याच्या नंतर आत्याला म्हणजे नाही का कोंबडी चावल म्हणून आत्याने पटकन हात बाहेर वाढला, त्यांना टाकं पडलं. ते मी कालच्याच भागात तुम्हाला सांगितलेलं, पण आज तसं काही नाही. आज असं झालं की कोंबड्या नवीनच खुराडा घेतलाय म्हणून कोंबड्यांना बसायची सवय नाही, आणि आपल्या ह्या आंब्यावर कोंबड्या बसतात, आंब्यावर बसतात. आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळी लाईट बंद करून कोंबड्या धरून त्या खुराड्यात टाकावं लागतात. आपल्या हे वरचा कप्पा आहे ना खुराड्याचा, त्यात असं मनानेच आपल्याला हाताने धरून टाकावं लागतात त्या कोंबड्या. तर मग संध्याकाळी लाईट बंद करून आपण ते काम करत असतो. त्यांना अजून सवय नाही इथं वरच्या मजल्यात जाऊन बसायची, त्यामुळं हाताने घेऊन डाला लागतात, ह्या झाडात बसतात म्हणून. तर रात्री गेलेली होती लाईट आणि वाजलेले 8:30. तर आम्ही जेवण केलं आणि 8लाच आम्ही जेवण करतो, लवकरच जेवत असतो आम्ही. मग 8 वाजता जेवण केलं आणि 8 वाजता जेवण केल्याच्या नंतर आता हे म्हणले आम्ही जेवण करून मग त्यानंतरच लाईट बंद करून कोंबड्या डालत असतो झापत त्या खुराड्यात. तर जेवण फिवण केलं आणि बसलो. आता हे म्हणले आता जातो आणि कोंबड्या डालतो. तर मी म्हणलं लाईट आल्यावर जावं, म्हणलं आता जाऊ नका, लाईट येऊ द्या म्हणलं, मग कोंबड्या डालायला जावं बाहेर. मग म्हणले ठीक आहे. मग बसलो आम्ही घरात.
दार आमचं उघडच होतं आणि कोंबड्या लय ओरडायला लागल्या. इतक्या ओरडत होत्या कोंबड्या, इतक्या ओरडत होत्या ना, आमच्या आम्हालाच कळाना काय झालं नेमकं, काय इतक्या कोंबड्या ओरडायला लागल्यात म्हणलं. मग हे म्हणले थांब मी बघतो. मी म्हणलं नका जाऊ बाहेर म्हणलं, अंधार आहे, लाईट पण नाही बाहेर म्हणलं, कशाला जाता तुम्ही, कोंबड्या लय ओरडतात, ओरडू द्या म्हणलं, ओरडत असते अशाच म्हणलं. ह्यांना मी घरातच बसा म्हणलं. तर हे म्हणले नाही नाही थांब आलोच. मोबाईलची बॅटरी घेतली सौम्या आणि सौम्याचे पप्पा बाहेर आले. बाहेर आले का मग कोंबड्या लय ओरडत होत्या. तर बघितलं तर साप निघलेला होता आपल्या इथं. आणि साप निघलेला होता आणि तो साप आपल्या कोंबड्या इथं असतात किंवा इथं बसलेले असतात. हो काही खुरड आहे ना, इथं बसतात, ह्या आंब्याच्या झाडावर बसतात. आणि त्यांना कुठनं साप दिसला का माहिती, तर लय ओरडत होत्या, इतका ओरडत होत्या, इतक्या ओरडत होत्या. आणि कधी बी कुणाला पण माहिती आहे खेडेगावच्या माणसांना की ज्या टायमिंगला कोंबड्या ओरडत असतात, एकट्या एकदा असं म्हणजे इचुकाटा म्हणतात, साप आलेले असतात त्या टायमिंगला तर कोंबड्या ओरडत असतात किंवा मुंगूस आल्यावर, कारण की मुंगसाला पण कोंबड्या लय भेटतात आणि मुंगसं कोंबड्या खातात, त्यामुळं मुंगसाला आणि सापाला कोंबड्या भिवून ओरडत असतात. मग कोंबड्याचा इतका कालवा उठला ना बाहेर, मग त्यामुळं सौम्या तिचे पप्पा मोबाईलची बॅटरी घेऊन आले बाहेर. तर साप आले बॅटरी घेऊन इथनं आपल्या इथनं दारातनं असे इकडं आले आणि बॅटरीचा उजेड, आपण अशी बॅटरी धरतो, नेमकं उजेडाने असा हिथं का साप चमकला, आपल्या ह्या वाट्यावर साप चमकलेला, ह्या वाट्यावर साप चमकला. तर ह्यांनी परत नीट बघितलं तर कसं असं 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 पळत होतं ना, ह्या वाट्यावर डायरेक्ट साप इथं भिंतीवरच. आणि हे म्हणले बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. मी म्हणलं का हो, मी नाही येत म्हणलं, थांबा. मला वाटलं की हे कोंबड्या डाळायच्यात म्हणून मला म्हणतात बाहेर ये, बाहेर. मी म्हणलं मी नाही येत बाहेर. म्हणले अगं बाहेर पटकन ये, साप आणि साप निघलाय. मग ते मला हाक मारूस तर आणि मी बाहेर येऊस तर ह्या वाट्यावरनं डायरेक्ट साप ह्या भिंतीवर आला. तर मला अजून बी भीती वाटते. हो का आपली खिडकी हिथं आहे, हिथं खिडकी आहे आणि साप हिथं होता, इतक्या जवळ खिडकीपासून इतका जवळ होता ना. आपल्या खिडकीला काय अजून काचा बसवलेल्या नाहीत आपण. तर मला रात्रभर तीच भीती वाटायची की नुसतंच कोंबड्या वरडल्या, नुसतंच आपण बाहेर आलो तर इकडून सरळ त्या इकडून खिडकीतून आला असता का नाही घरात. किती उशीर तर सौम्याला मला श्राव्याला झोपच नाही. आणि श्राव्या तर ओरडत होती इतकी की प्रमाणाच्या बाहेरच ओरडत होती साप म्हणल्यावर, ती लय भिली. आणि तिला मी माझ्या बाहेर येऊ नको, कारण की अंधार होता, लाईट नव्हती, मग मी तिला माझ्या बाहेर येऊ नको, बाहेर येऊ नको. आणि सौम्याला मी घरात पाठवली लगेच. सौम्या बी इथं थांबलेली आणि तिचे पप्पा इथं थांबलेले. मग मोबाईलची बॅटरी मी धरली आणि ह्यांनी आता म्हणले असा ठोका टाकला आणि हे खाली पडला तर मरला तर बरं आहे, नाही तर पळून गेला तर काय खरंच नाही म्हणलं आपलं. मग ह्यांनी काय केलं, जाग्यालाच इथंच असा भिंतीवर त्या सापाचं तोंड दाबलं, जाग्याला भिंतीवर सापाचं तोंड दाबलं. तर इथं आमची नणंद बाहेर राहतात, ते आपण बाहेर आले निवाले मोठा साप आहे का? हे म्हणले नाही, मध्यम आहे, लय मोठा पण नाही लय बारका पण नाही, म्हणले मध्यमच साप आहे. मग आमच्या नणंदबाई बी इथनं बघत होत्या, मग म्हणले पोरींला घरात पाठव, पोरींला घरात पाठव. त्या बी इथनं बोलत होत्या आम्हाला. आणि ह्यांनी तोंड दाबल्यामुळं त्याला काहीच कळानाच ना, तोंड दाबलं त्यांनी डायरेक्ट इथं भिंतीवरच. मग तो खाली इथं पडला. मग इथं पण इथं तो खाली पडलेला. तर इथं पण त्यांनी सापाचं असं तोंड दाबलं नाही का, आणि तोंड दाबल्याच्या नंतर मी इतकी भेलेली होती, मला कवा मारायचं धाडस व्हायचं बया, मी प्रमाणाच्या बाहेर भित्री आणि बॅटरी माझ्याकडनं अशी अशीच व्हायला लागले. हे म्हणले नीट धर बॅटरी नाही तर तू थोबडच फोडतो बघ. मग मी म्हणलं थांबा थांबा, मला लय भीती वाटायला लागली हो. हे पण माझ्यावर चिडले, कारण की माझ्या हातातनं हे साप मारते तर मग ह्यांचं धाडस जास्त होतं, मला धड बॅटरी पण धरून नीट थांबा येणार, ते बॅटरी बी इकडे तिकडे इकडे तिकडे जायचे आणि त्याच्यात लाईट नाही. मला तर नुसता घाम फुटायला लागला, म्हणलं आता काय खरं नाही. मग तिथं साप मारला आणि मारला तर मारला, एवढी एवढ्याशा गजाने साप मारला. हो काय तर आपला गज बी पडलाय, तुम्हाला दिसत असन काय इथं पडला एक गज, तेवढ्याशा गजाने साप मारलाय. आणि त्यांनी हे हे समोरचं दिसतं नाही, हे त्या सापाचं असं तोंड, त्या सापाचं असं तोंड चेचलं. तर कसं आहे माहिती आहे का, कारण की त्या सापाला नुसतं धरून सोडून पण दिलं असतं, पण ती धोक्याचं आहे आपल्यासाठी पण आणि बाहेरच्या माणसांसाठी पण. भले आपण आपल्याला आता तारका पण आहे तरी पण साप आपल्या गेटाच्या आतमधनं आपल्या भिंतीवर आला, वाटेवरनं भिंतीवर चढला साप. इतका साप म्हणजे लय चप्पल असतो. ज्यांनी ज्यांनी बघितल्यात निघलेत त्यांच्या घरी त्यांना माहीत असेल की साप म्हणून डोळ्याची पापणी पडूस तर साप गायब होतोय आपल्यासमोर, इतकं सापाची चपळ जात असते. आणि मग त्याला धरून नुसतं फेकून बाहेर द्यायचं किंवा जिवंत सोडून द्यायचं बाहेर, ही धोक्याचं आहे ना. आपण इथले तर सोडून देणार, लय लांब कुठं जाणार आपण सोडायला. बरं बरं आहे ती नीट धरला तर ठीक आहे, नीट धरणंच नाही आपल्याला झालं ना, आपल्या चावला तर काय करायचं, असं नाही का. बरं आपल्या इथं लेकरं येतं छोटे छोटे, सौम्य आहे, श्राव्य, आम्हाला भीती वाटते ना, त्यामुळे आम्ही मारलं नाही. तर मुख्य जनावराचे कोणी जीव घेत नाही, पण शेवटी कसं आहे सापाची जात अशी की सापाच्या ह्याच्यावर कोणी पण दयामाया करत नाही. घरात दारात निघला तर साप मारावाच लागतं, मजबुरीने मारावं लागतं. आणि तो साप आणला, त्याच्यानंतर आम्ही इथं गवत टाकलं आणि त्या गवतात तो साप जाळून टाकला. तुम्हाला मी ते गवत दाखवते हो का इथं. तर इथं ते गवत जमा केलं सगळं, इकडं वाळायला गवत पडलेलं आहे. ते माझी नणंद आधी शेरडाला ते गवत तिथं टाकलेलं आहे, तेच गवत घेतलं वाळून गेलेलं आणि त्यात हे साप हे जाळून आपण टाकून दिलाय रात्री, तसं केलं. मग त्यामुळं आम्हाला 1:30 वाजेपर्यंत झोपच नव्हती कशी. आणि आता मी ह्यांना म्हणजे मारल्याच्या नंतर मला कसं तर वाटलं, मी म्हणलं नव्हता मारायला पाहिजे. हे म्हणले अगं सुवर्णा म्हणले तर साप आहे म्हणले, ते काय असं आहे का म्हणले की त्या दयामाया खाली सोडून दिले. बरं आपले लेकरं खेळतात इथं, तसं सोडून द्यायसारखं नाही ना. बरं आपली लेकरं तर आपण लांब सोडून दिलाय बाया म्हणून लेकरांना पण आपण जपून, ती कधी ना कधी येणारच ना. असं असतं सापाचं, असं म्हणतात की सापाला एखादा ठोका बसला आणि ठोका बसला एखादा परत तो पळून गेला ना, घावला नाही ना, तर ते आपल्यासाठी धोकादायक असं म्हणतात. मग त्यामुळं मला लय कसं तर होत होतं. आणि त्यानंतर ह्यांनी कुठं पण असं म्हणजे चालायला लागलं तर पायात आलंय का असं व्हायचं, मला बी व्हायचं, सौम्याला व्हायचं आणि श्राव्याला. आमच्या तिघी मालिकींना रात्री 1:30 वाजेपर्यंत झोपच नाही कसलीच, आम्हाला झोपच लागाना 1:30 वाजेपर्यंत.
कारण की टेन्शन झालं, जिकडं बघून तिकडं जरा बी असं भास झाले व्हायला लागलं. कारण की साप बघितलेलं ना, मला तर लय भीती वाटते त्या सापाची. आणि ते असं भास झाले व्हायचं, मला बी व्हायचं, श्राव्याला व्हायचं, सौम्याला. श्राव्या ते सारखं रडायची, मम्मी मला लय भीती वाटते, मम्मी मला लय भीती वाटते. म्हणलं झोप. 1:30 वाजता रात्री आम्ही झोपलो, इतकं भेलो सापाला. कारण की आता साप असं आहे की भेण्यासारखंच आहे, कोणच्या प्राणी आला आणि कशाला आपण घाबरत नाही थोड्या थोड्या गोष्टीला, म्हणजे नाही का कुत्रा मांजर ते काय घाबरण्यासारखी गोष्ट नसते, आपण हाकलून देऊ शकते, काय करू शकते. पण साप साप आहे का असा की निघलाय दारात हाकलून देईन? कोणीच हाकलून देणार नाही. आणि तुम्ही म्हणता नव्हतं मारायला पाहिजे, पण नव्हतंच मारायला पाहिजे. पण कसं आहे आता आपल्या दारात पाक आपल्या खिडकीपाशी निघलेला साप म्हणल्यावर मारणं गरजेचंच होतं. आणि शेवटी आपण तिथनं त्याला हाकलून द्यायचा प्रयत्न केला असता किंवा टाकून द्यायचं नाही होत तसं ना. आपण त्याला नुसता एक फटका बसला असता तर तो कुठं बी पळाला असता. एकतर खिडकीतनं सरळ घरात तर गेला असता, घरात आपल्या भरपूर पसार आहे, घरात काय घावला असता का साप? आणि सापाला लपायला थोडी पण जागा लय होती, कान्या कोपऱ्यामध्ये जाऊन साप लपतात. मग तेव्हापासून मी ह्यांना म्हणलं आता तसले एकदम बारीक जाळी असती, मच्छरची जाळी असली आणि तसली जाळी बारीक असते, म्हणलं ती जाळी आणा आणि खिडक्यांना मारून घ्या. हे म्हणतात अगं यायचं असल्या कुठनं बी येतो. मी म्हणलं नाही नाही, पहिलं खिडक्यांना मारून घ्या, कारण की उद्या आपला पाऊस पाणी चालू झाला तर आपल्या घराच्या भोवती सगळीकडनं भरपूर गवत उगवतं. मी तुम्हाला दाखवून पण इतकं गवत उगवतं ना प्रमाणाच्या बाहेर, आपल्या कमरा एवढं गवत होईल इतकं गवत इथं उगवतं. मग त्यामुळे मी म्हणलं गवत इतकं उगवतं तर तुम्ही पहिलं जायला खिडक्या मारून घ्या, त्या खिडकीला जाळी मारून घ्या म्हणलं. आत्या पण तेच सांगितलं आत्यांनी बी ह्यांना की घे बाबा जाळी मारून म्हणले, बारके लेकरं आहेत घरात. त्यामुळं आता तेच करणार आहे. त्यामुळं मी रात्री इतक्या उशिरा झोपले, सकाळी उशिराच उठले मी, कारण की आम्हाला झोपच लागली नाही त्या सापाच्या भीतीने. आणि आता सौम्या श्राव्या दोघी पण गेल्या शाळेत आणि मी घेतले आता ब्लॉग बनवायला. आता आल्यावर ते श्राव्याचं दिवसभर असतीच, मम्मी कसा कसा साप निघलेला, मम्मी असं मम्मी तसं. तर रात्री आम्ही 8:30-9च्या दरम्यान हे सगळं झालं. आणि त्याच्यानंतर माझ्या मम्मीचा फोन आला तर श्राव्या ती सांगत होती, ताई साप निघला आमच्या घरी, असं तसं ती बी सांगत होती. आता तिच्या ध्यानामनातनं जाणार नाही, आता ती लहान आहे तरी पण भीती, म्हणजे किती कौतिक आहे एवढ्याशा जीवाला पण स्वतःच भीती आहे नाही का, स्वतःच्या जीवाची किती भीती. ते बी लय भिले आणि मी पण लय भिले, त्यामुळे आम्ही झोपलो नाही तर रात्री उशिरा झोपलो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय. या खुराड्याने इतके इतके कुटाने केलं बघा, म्हणजे कुटाने केले हात काय म्हणतात त्या आत्यांचा हात पीत कापला, पण त्या खुराड्यामुळं कोंबड्या बाहेर राहिल्या आणि कोंबड्या बाहेर राहिल्यामुळं ओरडल्या आणि त्या कोंबड्या ओरडल्यामुळं आपल्याला कळालं की आपल्या दारात साप आहे. कारण की हिचा खुराडा नसता आणि झापा असता तर झापात रोजच्या कोंबड्या गेल्या असत्या आणि बसल्या असत्या, पण ह्या खुराड्यात बसायची त्यांना अजून सवय नाही. मग ह्या खुराड्याने एक काम केलंय चांगलं आपलं रात्रीचं, की कोंबड्या ह्या खुराड्यात बसत नाही आणि कोंबड्या बसल्या नाहीत म्हणून कोंबड्यांना साप दिसला आणि कोंबड्या वरडल्या आणि आपल्याला कळ की आपल्या दारात साप आहे म्हणून, नाहीतर आपल्याला काय कळ असतं. आणि लाईट गेलेली होती, अंधारात कशाला कोण बाहेर येतंय आणि खिडकी आपली उघडीच असते ती, त्यामुळे खिडकीला नुसता हिरवा कापड आहे तो पण लावलेला नव्हता, त्यामुळं अंधार काय कळ असतं, घरात आलेला कळ असता का काहीच कळ नसतं ना, आपण बाहेर अंधारात कशाला बाहेर येतोय नाही का. लाईट लय उशिरा कधीच्या कधी आली, त्यामुळं हे खुराड्याने एक काम केलं आपलं चांगलं, आत्यांना टाकं पाडलं पण आपल्याला सापापासून वाचवलं, कारण की खुराड्यात बसल्या असत्या कोंबड्या तर मग आपल्याला साप नसता काय. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.